नमस्कार, वैचारिक कथा या चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आजच्या कथेचे शीर्षक आहे एक अनोखी श्रद्धा. एक दिवस ट्रेनमध्ये एक प्रवासी प्रवास करत होता. अचानक त्याला एका वृद्ध महिलेचा रडण्याचा आवाज ऐकू आला. तो सीटवरून उठला आणि त्या महिलेच्या जवळ गेला. ती खिडकीत बसून ढसाढसा रडत होती. त्याने रडण्याचे कारण विचारले. त्यावर वृद्ध महिलेने उत्तर दिले, मी आज मंदिरात गेलेली दर्शनासाठी. तेथे मला एक लिफाफा मिळाला. तो लिफाफा त्या प्रवासी माणसाच्या हातात दिला. त्या माणसाने तो लिफाफा उघडून बघितला तर त्यात 2 पेढे, एक बर्फी आणि 100 रुपयाची नोट व तसेच एक कागदही होता. त्याने विचारले, हे काय आहे आजी? त्यावर आजीने उत्तर दिले, मी मंदिरात दर्शनासाठी गेली होती. तेथे खूप गर्दी होती. दर्शन घेऊन मी भटजींकडे 50 रुपयाची नोट दिली. भटजीने मला एक पेढा दिला. मी म्हणाले, मला 2 पेढे पाहिजेत. मी 50 रुपयाची नोट दान म्हणून दिली. तर त्यावर तो पुढे जा असे म्हणाला, जे मिळालंय ते घ्या. मग मी रागात तोही पेढा त्या भटजींकडे परत दिला. बाहेरून मी देवाला कोसत होते, काय एक तर दर्शनही नीट दिले नाहीस आणि प्रसादही नाही. तेवढ्यात एक मुलगा आला. त्याने हा लिफाफा माझ्या हातात दिला. मी 2च मिनिटात जाऊन येतो आजी असं म्हणून तो गेला, पण परत तो आलाच नाही. मी खूप वेळ त्याची वाट पाहिली. मग मी लिफाफा उघडला तर त्यात 100 रुपयाची नोट, 2 पेढे आणि एक बर्फी होती आणि त्यासोबत हा कागद होता. त्यात लिहिले होते, इतक्या छोट्याशा गोष्टीवरून आपल्या देवावर रागवू नये. यावरून हे सिद्ध होतं की देवाच्या गाभाऱ्यात कितीही गर्दी असली तरी त्याचं लक्ष हे सगळ्यांकडे असतं. बस इतकीशी होती ही 2 मिनिटाची कहाणी. आशा करतो आजची ही कहाणी आपल्याला आवडली असेल. मग ही कहाणी इतरांसोबत नक्की शेअर करा आणि आपलं प्रेम आमच्या चॅनलला असंच द्या. धन्यवाद.